आज दिनांक 7 मे 2024 रोजी आपदा मित्रांकडून अनोखा उपक्रम हाती घेण्यात आला. आपदा मित्रांनी वेगवेगळे स्लोगनचे पोस्टर तयार करून चौका चौकामध्ये, सिग्नलवर, गावामध्ये जाऊन लोकांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहन केले. लोकशाही बळकट करण्यासाठी आपदा मित्रांचा अनोखा उपक्रम. आपदा मित्रांच्या या उपक्रमामुळे नागरिकांमधून त्यांचे कौतुक होत आहे. आपदा मित्र फिरोज शेख व महेश कुमार मठ यांनी या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवला.
नमस्कार दर्शक हो, उदय वार्ता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत आपदा मित्र. त्यांचं म्हणणं आहे की लोक नागरिकांनी जागरूक होऊन मतदान केलं पाहिजे. त्या संदर्भात ते आपल्याशी संवाद साधतील. काय सांगू शकाल? आपलं नाव सांगा प्रथमतः.
माझं नाव महेश कुमार मठ. माझं नाव महेश कुमार मठ. आम्ही आपदा मित्रमध्ये काम करतो. यंदाच्या निवडणुकीमध्ये एक इलेक्शनच्या पिरियडमध्ये जनजागृती करण्याची फार गरज होती. त्या संदर्भात आम्ही आपदा मित्राच्या वतीनं लोकांना मतदान करण्यात जास्तीत जास्त उत्स्फूर्त प्रतिसाद मिळावा यासाठी आम्ही जनजागृती करत आहे व चौका चौकामध्ये बॅनर्स घेऊन लोकांना जनजागृती करून आम्ही मतदान करण्यात जास्त लोकांना प्रवृत्त करत आहेत. आणि सर्व लोकांना विनंती आहे की जास्तीत जास्त मतदान करावं व देशाची मजबूत पकड लोकशाही मजबूत करायची अशी सर्वांना विनंती आहे आणि जास्तीत जास्त मतदान व्हावं अशी विनंती करतो.
लोकशाही मजबूत करण्यासाठी. आपण काय सांगू शकाल?
माझं नाव फिरोज सिकंदर शेख. मी एक आपदा मित्र आहे आणि लोकांना जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं आणि मतदानाचा टक्का वाढावा, लोकशाही बळकट व्हावी यासाठी आम्ही चौका चौकामध्ये सांगली, मिरजेत, महापालिका हद्दीमध्ये, ग्रामीण हद्दीमध्ये जाऊन आम्ही प्रबोधन करत आहे, जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं म्हणून. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे प्रबोधन करत असताना काय अडचणी वगैरे आल्या तुम्हाला?
अडचणी म्हणजे जी गोष्ट ही करत आहे ही नवीन असल्यामुळे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा होता. तरीही लोकांचं, काही लोकांचे चांगलेही आम्हाला सपोर्ट मिळत आहे, काही
काही वाईट पण अनुभव येत आहेत. फक्त ते आम्ही धुडकावून आम्ही प्रबोधन करणारच आणि मतदान वाढवण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहे.
त्यामुळे पण प्रयत्न करत
मला सांगा, हे प्रबोधन करत असताना तुम्हाला कोणते कोणते गावं, तुम्हाला सांगली जिल्ह्यातली गावं दिलेली आहेत का जिल्ह्याच्या बाहेर पण?
नाही, आम्हाला कोणतीही गावं दिलेली नाही आहेत. आम्ही आमच्या स्वतःच्या यानं आम्ही गावं घेतलेली आहेत आणि आम्ही तिथे जाऊन करत आहे.
3 दिवस झाला हा उपक्रम आम्ही राबवलेला आहे. धामणीमध्ये, हरिपूरमध्ये, सांगलवाडी, सांगलीतील पुष्पराज चौक असेल, मार्केट यार्ड चौक असेल, विश्रामबाग चौक असेल, विजयनगर चौक असेल, मिरजमध्ये असेल, कुपवाडमध्ये
चौकात प्रत्येक सिग्नलला जाऊन आम्ही प्रबोधन करत.
करत आहोत.
बरं.
दर्शक हो, एकंदरीत आपदा मित्र आपल्या परीने जनजागृती करत आहेत की प्रत्येकाने, प्रत्येक नागरिकांनी जागरूक होऊन मतदान केलं पाहिजे आणि लोकशाही बळकट केली पाहिजे, हा त्यांचा या उपक्रमाच्या मागचा हेतू आहे. आपण उदय वारसा न्यूजशी संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद.